सर्वांनी टाळ्यांचा गजर करायचा आहे. त्यानंतर सन्माननीय मनोजजी दगडे यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचं. सन्माननीय गौतमजी कदम यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. सन्माननीय महेश राजरकर यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे. साहेब, सांगायचं म्हणजे महेश राजरकर हे सुप्रसिद्ध बुवा, दिगवळे गावचे हळदणकर बुवा यांचे पुतणे आहेत ते. देवीदास मिस्त्री यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे. त्यानंतर सन्माननीय गौतम कदम, मुंबईतील एक उत्कृष्ट नामवंत दशावतारी कलावंत. त्यानंतर सन्माननीय दीपक परब यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होईल. त्यानंतर या ठिकाणी सन्माननीय ज्ञानेश्वरजी गावकर यांचा सुद्धा सन्मान होईल. त्यानंतर या ठिकाणी सन्माननीय गणेशजी मुनगेकर यांचा सन्मान होईल. त्यानंतर पखवाजवादक सन्माननीय राजेशजी कदम यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे. नंतर तालरक्षक सन्माननीय गणेशजी नाईक यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे. यानंतर सहाय्यक हर्षदजी गावडे यांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान होत आहे. श्वेता सावंत आणि परिवार खास करून मुंबईतील लोकप्रिय दशावतारी कलावंत पवनजी वालावलकर यांचा सन्मान करत आहे. सर्वांनी टाळ्यांचा गजर करायचा आहे. त्या ठिकाणी ते सहपरिवार उपस्थित राहून त्यांचा सन्मान करत आहे. धोंडी गाडीगावकर यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे.